ताई ज्यांनी आता प्रवेश घेतला, तसेच मंचावरील सर्व पदाधिकारी, इथे उपस्थित तमाम बंधू भगिनी, माता भगिनी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, जय सेवालाल, शरणू शरणार्थी, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. सर्वात पहिले मित्रांनो, मला आपल्या सर्वांचं लक्ष एका महत्वाच्या गोष्टीकडे लिहून घ्यायचं, ते म्हणजे एक मोठे आंदोलन चालू आहे बिहारमध्ये, महाबोधी बुद्ध विहाराचं. आणि ह्या आंदोलनाकडे आपण सगळ्यांनी नीट लक्ष दिलं पाहिजे, कारण हे एक अतिशय महत्वाचं आंदोलन आहे. आणि असं एक ठिकाणी घटना घडली आहे की इकडच्या हिंदुत्ववादी ताकदींनी महाबोधी बुद्ध विहार हे स्वतःच्या खिशात टाकून घ्यायचा प्रयत्न केलाय. आणि आपण बघितलं असेल तर इथे जितके पण तथाकथित नेते होते, भाजपचे असतील, काँग्रेसचे असतील, त्या सगळ्यांनी याला पाठिंबा दिलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण जर समजून घेतलं तर आपल्या सर्वांना एक गोष्ट प्रामुख्याने कळेल की महाबोधी बुद्ध विहारामध्ये जितका प्रयत्न भाजपने ती बुद्धविहार स्वतःच्या खिशात टाकून घ्यायचा प्रयत्न केलाय, तितकाच प्रयत्न काँग्रेसनी सुद्धा केलाय. कारण जो BMT act होता, ज्या ऍक्ट खाली महाबोधी बुद्ध विहार इकडे आपल्या हातातनं सुटलं, बौद्धांच्या हातातनं सुटलं, तो ऍक्ट, तो न्याय काँग्रेसच्या काळामध्ये आलेला, हे आपण सर्वांनी विसरला नाही कामा, हे आपल्या सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर चालू करताना सर्वात पहिले ज्या ज्या लोकांनी आता पक्षामध्ये प्रवेश घेतलाय त्या सगळ्यांचं मी Vanchit Bahujan Aghadi मध्ये आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या गडगडांमध्ये स्वागत करतो. एकत्र काम करूयात, लढूयात आणि इन्शाअल्लाह जीतेंगे. दुसऱ्या बाजूला आजच्या या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं त्या आयोजकांसाठी एक मोठा टाळ्यांचा गडगडाट होऊन जाऊ देत. खूप वर्षानंतर, खूप महिन्यानंतर, लोकसभानंतर, विधानसभेनंतर Barshi मध्ये एवढा मोठा कार्यक्रम घेतलाय. 5 दिवस पावसाची शक्यता होती तरी एवढी मोठी गर्दी इकडे उभी करून दाखवली आहे. आणि परत एकदा या पश्चिम महाराष्ट्राला दाखवून टाकले की तुम्ही Vanchit Bahujan Aghadi चं नामो निशाण मिटू शकत नाही म्हणजे नाही. आणि मित्रांनो, आपल्या समोर बोलायला बरेच मुद्दे आहेत, आपल्या समोर बोलायला बरेच प्रश्न आहेत, पण मी काही ठराविक मुद्देच आपल्या सर्वांसमोर मांडणार आहे आणि ते खास करून या सोलापूर जिल्ह्यामध्ये मला मांडायला आवडतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की आंबेडकरवादी चळवळीचा खूप मोठा इतिहास राहिलेला आहे या सोलापूर जिल्ह्यामध्ये. बाबासाहेबांचा अस्थिविहार सुद्धा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. पण आपल्याला एक गोष्ट विसरता कामा नये की आजपर्यंत जेव्हा जेव्हा एक आंबेडकरवादी नेता या सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये उभा राहिला तेव्हा त्याच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम इकडच्या प्रस्थापितांनी केलंय, आपण समजून घ्या. 2019ची निवडणूक असेल, त्याच्या आधीच्या निवडणुका असतील, जितके कितके आंदोलन आपण उघडले असतील, प्रत्येक आंदोलनामध्ये इकडे प्रास्थापिक समाजाचा, मराठा समाजाचा, राष्ट्रवादी काँग्रेसचा, भाजप, शिवसेनेचा एक माणूस येतो आणि आपल्या पाठीत खंजीर खुपसायचा प्रयत्न करतो, हे आपण सगळ्यांनी समजून घ्या. आणि महाबोधी बुद्ध विहार बरोबर पण हेच झालंय. आपण जर बघितलं असेल तर अख्ख्या भारतात भारतीय बौद्ध महासभा हीच एक अशी संघटना आहे ज्यांनी महाबोधी बौद्ध विहारवरती आंदोलन केलं. बाळासाहेब आंबेडकर एकमेव नेता आहेत जे महाबोधी बुद्ध विहारला जाऊन आंदोलन करून आले. बाकी कोणी आवाज उचलला नाही. एकही माणूस दिसतो आपल्याला आवाज उचलताना? नाही. नरेंद्र मोदी बिहारच्या प्रचारासाठी बिहारमध्ये गेले, पटनामध्ये गेले. बिहारच्या निवडणुकीसाठी राहुल गांधी बिहारमध्ये गेले. आपण त्या दोघांनाही महाबोधी बुद्ध विहारला जाताना बघितलं का? नाही. कारण हे दोघं नकली आंबेडकरवादी आहेत, हे दोघं पक्के ब्राह्मणवादी आहेत. आणि आपल्याला खोटा आंबेडकरवाद नको, आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला सच्चा आंबेडकरवाद पाहिजे. आपण मुद्दा समजून घ्या मित्रांनो. आपण सर्वांनी राहुल गांधीला प्रचाराला बघितलं असेल, सोलापूरमध्ये आले होते, उस्मानाबादमध्ये सुद्धा आले होते. आणि हल्ली बघितलं असेल तर नवीन त्यांचं एक फॅशन चालू झाली, सगळीकडे निळा टी शर्ट घालून जातात, बघितलंय का? पण मित्रांनो, तुम्ही याला फसू नका. तो निळा टी शर्ट काढला तर त्याच्या आतमध्ये तुम्हाला 100% एक जाणवं मिळेल. हा इतिहास तुम्ही विसरू नका. जनेऊधारी आदमी कितना भी नीली चादर ले ले, वो जनेऊधारू ही रहेगा, वो याद रखना आप. आणि हेच इकडे झाले. कारण आपण बघाल तर आपण सर्वांनी एक मोठी चळवळ उभी केली होती, आपण सर्वांनी एक मोठा लढा उभा केला होता. आणि या महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या जगामध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकरवाद ह्या नावाची एक चळवळ उभी केली होती आणि तिकडे सगळ्यांच्या धास्ती भरली होती. एवढंच नाही तर आपल्या चळवळीची इतकी धास्ती भरली होती की आपल्या जे देशाचे होम मिनिस्टर आहेत त्यांची एक दिवशी फाटली आणि ते म्हटले की अभी Ambedkar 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 का फॅशन हो गया है.
आणि फॅशन झालं म्हणून राहुल गांधींनी निळा टी शर्ट घालणं चालू केलं. ही वस्तुस्थिती आपण समजून घ्या. पण ही तीच काँग्रेस आहे ज्यांनी बाबासाहेबांचा पराभव केला होता, ही तीच काँग्रेस आहे ज्यांनी बाळासाहेबांचा पराभव केला होता, ही तीच काँग्रेस आहे ज्यांनी बाबासाहेबांना भारतरत्न दिलं नाकारलं होतं, आणि ही तीच चळवळ काँग्रेस आहे ज्यांनी चळवळीचं इतके वर्ष नुकसान केलं होतं. तर म्हणून मी मित्रांनो तुम्हाला एवढीच विनंती करतो की मडिखांबे सर आपल्याला खूप चांगले म्हणून गेलेत की एक साप नाते तर दुसरा नागनाते. तर मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की जर तुम्ही सापापासून सावध राहत असाल तर नागापासून सुद्धा सावध राहा, एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि आपण सोलापूरचीच गोष्ट बघू. सोलापूरमध्ये सुद्धा काही वेगळं नाही झालं. आपल्या सर्वांना आठवत असेल की भीमा कोरेगाव चे जे हल्लेखोर होते, एक दहशतवादी आहे भिडे नावाचा म्हातारा आहे खालचा, तो भिडे नावाचा म्हातारा जेलमध्ये असता. तो जेलमध्ये का नाहीये? कारण काँग्रेसच्या लोकांनी त्याला साक्ष दिली की मनोहर भिडे आमच्या कार्यक्रमाला होते म्हणून ते भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये नव्हते. बाळासाहेबांनी बरोबर अडकवला होता, आज तो म्हातारा जेलमध्ये असता. पण नुसतं काँग्रेसच्या लोकांनी त्याच्या बाजूची गवाही दिली आणि सफाई दिली म्हणून भीमा कोरेगावचे हल्लेखोर बाहेर राहिले, ते आपण विसरू नका. दुसऱ्या बाजूला मला एक गोष्ट सांगायची, बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये मुसलमान आहेत इथे. मुसलमानांमध्ये 2-3 लोकांनी बोललं की मस्जिद आपल्याला बाबासाहेबांनी बांधून नाही दिली तरी बाबासाहेबांनी मस्जिद बांधायचा अधिकार दिला आणि ह्याच्या पुढे मस्जिदींचे संरक्षण करण्याचं काम Vanchit Bahujan Aaghadi करत राहील. पण आपण इतिहास नका विसरू. सोलापूर में आज तक सिर्फ एक ही बार मस्जिद पे हमला हुआ है. सोलापुर की इतिहास में आज तक सिर्फ एक ही बार मस्जिद पे हमला हुआ है. और तभी होम मिनिस्टर कौन थे? होम मिनिस्टर कौन थे? सुशील कुमार शिंदे. 4 लोगों पे फायरिंग हुआ, 4 लोगों ने अपनी जान गंवाई. फायरिंग किसके कहने पे हुआ? होम मिनिस्टर के कहने पे हुआ. होम मिनिस्टर कौन था? सुशील कुमार शिंदे. आप देख लो, नागनाथ सापनाथ सेम है. वक्फ बोर्ड का इतना बड़ा मुद्दा हुआ, वक्फ बोर्ड की रातों रात हजारों लाखों एकड़ जमीन यहां के सरकार ने चुरा ली, लेकिन शरद पवार, राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी, इनमें से कोई भी आया आवाज उठाने के लिए? एक आंदोलन लिया वक्फ बोर्ड के लिए? सब सांसद है, सांसद में एक आदमी ने आवाज उठाया वक्फ बोर्ड के लिए? नहीं.
और वो क्यों नहीं उठाया? क्योंकि ये सांपनाथ और नागनाथ मिले हैं. इनका तय हुआ है कि हम लोग मुसलमानों का वोट लेते हैं, बीजेपी वालों आप हिंदुओं का वोट लो, लेकिन कुछ भी करके मुसलमानों को और वंचितों को सत्ता में नहीं जाने देना. ये नागनाथ और सांपनाथ का तय हुआ है और आप इस षड्यंत्र से बच के रहिए. और एक दूसरी बात मैं आपको जाते जाते बताना चाहता हूं कि अभी एक बड़ा प्रॉब्लम पश्चिम महाराष्ट्र में और मराठवाड़ा में चालू हुआ है. आणि आपल्या समोर आता एक शेतकरी काका आलेले, त्यांनी त्यांची व्यथा मांडली आणि त्यांनी खूप महत्वाचा मुद्दा मांडला की भाकड जनावरे घेऊन जात आहेत किंवा गायींची तस्करी करतायत, म्हणून खूप साऱ्या भाजपच्या गुंड्यांनी, इकडच्या गौरक्षक गुंड्यांनी लोकांना मारायला सुरुवात केली आहे. पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की हा भाजपचा दुटप्पा आहे. जर आपण बघितलं असेल तर भाजप त्या भारत देशामध्ये सगळ्यात मोठे बीफचे कारखाने कोणाचे? या भारत देशामध्ये सगळ्यात मोठं बीफचं एक्सपोर्ट कोण करतं? तर ते सगळे भाजपचे नेते आणि अजून कोणी नाही. केरळमध्ये आपण बघितलं, केरळमध्ये मल्लापूर म्हणून एक कॉन्स्टिट्युएन्सी आहे, लोकसभेची कॉन्स्टिट्युएन्सी. त्या मल्लापुरममध्ये 80% मुसलमान राहतात. तर 2024च्या भाजपच्याच कॅन्डिडेटनी, उमेदवारांनी मल्लापुरममध्ये प्रॉमिस केलं की जर भाजप सत्तेत आलं तर आम्ही मल्लापुरमच्या नागरिकांना A1 क्वालिटीचं बीफ उपलब्ध करून देऊ. हा भाजपचा जाहीरनामा होता. आपण ह्यांचा दुटप्पीपणा बघा. एका ठिकाणी ते मुसलमानांना मारतात, व्यापाऱ्यांवरती हल्ला करतात, जे ट्रान्सपोर्टचं काम करतात त्या पोरांची हत्या करायचा प्रयत्न करतात, भारत देशामध्ये अख्खं एक मॉब लिंचिंगचं षडयंत्र उभं करतात आणि दुसऱ्या बाजूला बीफ विकून गायीची तस्करी करून सगळ्यात जास्त पैसे कोण कमवतात तर हे भाजपच वाले. पण ह्या भाजपचा पर्दाफाश आपल्या काकांनी खूप सुंदरपणे केलेला आहे. त्यांनी येऊन एक प्रामुख्याने वक्तव्य केलं की बीफ किंवा भाकड जनावर न विकण्याचा जो त्रास होतो तो सगळ्यात जास्त त्रास कोणाला होतो तर तो इकडच्या शेतकऱ्याला होतो. आता आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घ्या की ताजं दूध जनावर कोण कत्तलखान्याला विकतं का? कोण ताजं दूध जनावर कधी कत्तलखान्याला विकतं का? आजारी किंवा भाकड जनावरच विकतं. आणि जर एका शेतकऱ्याला एका आजारी किंवा भाकड जनावराची देखभाल परवडत नसेल तर त्या देखभालीचा खर्च इकडे येऊन मोहन भागवत उचलणार आहेत का?
आणि म्हणून मी परत RSS वाल्यांना म्हणतो की गौ तस्करीवरती आणि गौ हत्याबंदीवरती हात घाला. जर तुम्ही भाकड जनावर सांभाळायच्या हिंमतीचे असाल तर, जर तुमच्यामध्ये क्षमता असेल भाकड जनावर सांभाळायची तर बिंदास पुकारा, नाहीतर इकडे गोरगरिबांच्या पोटाला हात नका लावू. मी हे सर्वांना सांगतो. आणि त्याचबरोबर इकडे जे मुसलमान बांधव आहेत त्यांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की खाने पे राजनीति करना, फूड पे पॉलिटिक्स करना, ये हिंदुत्ववादी की पुरानी चाल है, लेकिन हम उसमें फंसने वाले हैं क्या? कभी नहीं. और इसीलिए मैं आप सभी को पूरे इंफॉर्मेशन के साथ, 100% इंफॉर्मेशन के साथ ये बोलता हूं कि आप सोलापुर का डेटा देख लो, आपको यहां पता चलेगा कि हम सब आपके साथ खड़े हैं, क्योंकि जितना गोश्त ईद पे नहीं बिकता उससे बहुत ज्यादा गोश्त ये भीम जयंती पे बिकता है. ये सोलापुर का इतिहास है. और उसीलिए मैं जाते जाते आप सभी के साथ एक ही चीज कहना चाहता हूं की इकडे काँग्रेसवाले, भाजपवाले समोरून काही म्हणतात, त्यांना काही बोंबलू देत. आम्ही वंचितवाले आहोत, आम्ही आंबेडकरवादी आहोत, आम्हाला ह्यांचा घंटा फरक पडत नाही. आमचा स्टेज बघा, आमच्या स्टेजवरती तुम्हाला मुसलमान बांधव दिसतील, मराठा बांधव दिसतील, कुणबी बांधव दिसतील, वंचित बहुजन समाजातला बांधव दिसतील, बौद्ध बांधव दिसतील. आमचं स्टेज बघा, तुम्हाला तिकडे अण्णाभाऊंचा फोटो दिसेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसेल, छत्रपती शाहू महाराजांचा फोटो दिसेल, बाबासाहेबांचा फोटो दिसेल आणि त्याच्या शेजारी हजरत टिपू सुलतानांचा सुद्धा फोटो दिसेल. आणि ही आंबेडकरवादाची ताकद आहे. तुम्हाला जे करायचं ते करा, आम्ही तुमच्या बापाला सुद्धा घाबरत नाही. पण इकडे एक माणूस आहे जो कोणाला तरी बापाला घाबरतो आणि त्या घाबरट माणसाचं नाव आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी. कारण आपण मुद्दा बघा, 2014 नंतर हम मुसलमानों को ये करेंगे, पाकिस्तान को तोड़ देंगे, पाकिस्तान में मिसाइल गिरा देंगे, पाकिस्तान में बॉम्ब गिरा देंगे. तिकडनं एक तात्या ट्रम्पचा फोन आला तर नरेंद्र मोदी गायब. अरे युद्ध भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये, तात्या येऊन का म्हणतात युद्ध थांबवा? ट्रम्प तात्याचं काय काम? ठीक आहे, ट्रम्प तात्याचं काम पडलं असेल, पण आपला शेठ ऐकतो का त्याचं? युद्ध कोणामध्ये? भारत पाकिस्तान. युद्ध थांबवलं कोणी पाहिजे? भारताने किंवा पाकिस्तानने. आता जर ट्रम्प येऊन म्हणतात की मी युद्ध थांबवलं आणि त्याच्यानंतर खरंच युद्ध थांबलं, तर एकच प्रश्न मी तुमच्या सर्वांसमोर विचारून थांबतो की ती 56 इंच खरंच 56 आहे का आता 13ची झाली आहे? एवढा आपण सर्वांनी विचार करा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.